नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, बाप्पाला काय आवडतं? बाप्पाला आवडतो मोदक आणि हा मोदक फक्त बाप्पालाच नाही तर तुम्हा मला देखील आवडतो. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण पाहू शकतो माजी नगरसेविका आशा डोंगरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोदक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि आपण माझ्या या लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतो की महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. विविध जे मोदक आहेत, जो बाप्पाचा आवडता लाडका मोदक आहे तो या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे आणि विविध प्रकारचे मोदक आहेत, मग ते ड्रायफ्रूट असू द्या, तळणीचे असू द्यात, उकडीचे असू द्यात, असे सगळ्याच प्रकारचे विविध मोदक आणि ती मोदकाची स्पर्धा आयोजित केलेली आहे माजी नगरसेविका आशा डोंगरे यांच्या माध्यमातून. मॅडमलाच आपण विचारूयात. मॅडम, काय सांगाल, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर धूमधाम आहे, महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि मोदक, लाडका मोदक पदार्थ बनवण्याची स्पर्धा आहे, काय माहिती द्याल?
नमस्कार, मी नगरसेविका आशा डोंगरे. आज या ठिकाणी माझा प्रभाग क्रमांक चौदा लोकमान्य नगर या ठिकाणी आपण मोदक स्पर्धा आयोजित केलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि आधीचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आत्ताचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आशीर्वादाने या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. खरं तर तुम्ही म्हणालात की मोदक स्पर्धा, तर हा ही खरं तर महिलांचीच कल्पना होती की ती आम्ही दरवर्षी काही ना काही उपक्रम करत असतो, परंतु महिला यावर्षी म्हणाल्या की ताई आपण मोदक स्पर्धा आयोजित करू आणि त्या माध्यमातून आज ही या ठिकाणी मोदक स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आणि खरंच मी बघून थक्क आहे की महिलांनी एवढे छान छान प्रकारचे मोदक बनवून आणलेत की त्यांचे कलर, त्यांचं डेकोरेशन, रंगसंगती खरंच खूप छान वाटतंय. आणि तुम्ही जसं म्हणालात की बाप्पाचा आवडता प्रसाद आपण प्रत्येक घराघरात मोदक हा बनवला जातो आणि हा मोदक कुठेतरी बाप्पाला खूप प्रिय आहे, म्हणून गणपती उत्सवात ही मोदक स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. आणि आणखी एक गोष्ट की मोदक स्पर्धा आयोजित करण्यामागे आणखी एक उद्देश होता की आपल्या प्रभागात आजूबाजूलाच एवढी कल्पकता असते महिलांमध्ये की कलागुण असतात, पण त्यांना कुठेतरी वाव मिळावा म्हणून या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली आहे. कारण महिला घरात आपलं आपले करत असतात, परंतु लोकांना ते माहिती पडत नाही की त्यांची कल्पकता, त्यांना काय कलागुण त्यांच्यात आहे, ते कलागुण त्यांचे बाहेर यावेत म्हणून मी हे उपक्रम सतत माझ्या प्रभागात राबवत असते. तुम्ही आता ज्या ठिकाणी उभे आहात, मला असं वाटतं आतापर्यंत इथे या ठिकाणी आरी वर्क म्हणजे ब्लाऊज भरणं, मेहंदी, रांगोळी, केक असे वेगवेगळे क्लासेस आपण चालू केलेले आहेत. ऑलरेडी आहेत भरपूर क्लासेस या ठिकाणी उपक्रम झालेले आहेत. आता गणपतीसाठी आपण मोदक स्पर्धा, याच्या आधी रक्षाबंधन निमित्त आपण एक राखी बनवणे असं वेगळं कार्यशाळा घेतलेली होती आणि एवढा छान महिलांनी त्याच्यासाठी प्रतिसाद दिला आणि मला असं वाटतं त्यांचं रक्षाबंधन छान झालं, कारण यावर्षी त्यांनी स्वतःच्या हाताने बनवलेली राखी आपल्या भावाला बांधली. तर खरंच खूप छान त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघून खरंच खूप छान वाटत होतं. आणि नवीन आणखी दिवाळीनिमित्त आता आपण अजून वेगळे वेगळे कार्यशाळा या ठिकाणी घेणार आहोत. कॅन्डल मेकिंग असतील, उटणं बनवणं असेल, अजून मॅट रांगोळी असतील किंवा तोरण बनवणं, असे वेगळे वेगळे उपक्रम महिला मला सांगत असतात, त्या त्याप्रमाणे मी राबवत असते. आणि हे जे कोर्सेस आहे याचं कुठलंही मानधन मी घेत नाही महिलांकडून, त्याचं सामान सुद्धा आम्हीच देतो की जेणेकरून महिला फक्त या आणि शिका. आणि सगळ्यात गोष्ट महत्वाची माझा जिव्हाळ्याचा विषय की इंग्लिश स्पीकिंग, माझ्या प्रभागातल्या महिला त्यांना व्यवस्थित, आता सगळ्यांचीच मुलं इंग्लिश मिडियमला जातात, त्याच्यामुळे त्या त्यांना काहीतरी स्वतःचं सेल्फ कॉन्फिडन्स वाढावा म्हणून मी इंग्लिश स्पीकिंगचे कोर्सेस देखील चालू करणार आहे की जेणेकरून महिला कुठे बाहेर गेल्या तर त्या बोलण्यास घाबरू नये, माझ्या महिला सक्षम आणि निडर असाव्या म्हणून हा एक उद्देश आहे. आणि मला असं वाटतं की आता मोदक तुम्ही तर आता बघतातच आहे, शेफ आलेले आहेत, आता त्यांनी त्यांचं जजिंग पण सुरू केलंय, बघूया कोणाला बक्षीस मिळतंय. आणि बाप्पाचा शुभ आकडा असो अकरा एकवीस, त्याप्रमाणेच आपण बक्षिसं पण ठेवलेली आहेत त्या आकड्यामध्येच, की जेणेकरून आणि एक महिलांचा उत्साह वाढावा म्हणून ही बक्षिसं ठेवलेली आहेत की त्या उत्साहाने त्या याव्यात आणि हा कार्यक्रम व्हावा.
आता तुम्ही बक्षिसाचा उल्लेख केला, पाठीमागे काही बक्षिसं दिसत आहेत, बक्षिसांबद्दल काय माहिती द्याल?
बक्षिसं बघा किचन रिलेटेड की त्यांना आता जसं स्टीमर आहे, एअर फ्रायर आहे, डाएट कॉन्शियस असतील तर एअर फ्रायर आपण ठेवलाय, ओटीजी ठेवलाय, मिक्सर, म्हणजे किचनशी रिलेटेड ज्या वस्तू आहेत किंवा नॉनस्टिकचं सेट असेल, हॉट पॅट पॅन असतील किंवा अशा बऱ्याच वस्तू आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघाल तर हाच एक कन्सेप्ट होता की महिलांना माझ्याकडून काहीतरी छोटंसं फुल नाही फुलाची पाकळी जावी आणि त्यांना त्याचा उपयोग व्हावा काहीतरी.
नक्कीच. यंदाच्या वर्षीच महिलांचा सुंदर असा प्रतिसाद मिळतोय. येणाऱ्या वर्षात किंवा येणाऱ्या बाप्पाच्या नेक्स्ट इयर तुम्हाला अशी काही कल्पना आता सुचली आहे का की हा याच्यापेक्षा मला काहीतरी भारी करून दाखवायचं आहे?
कल्पना बघा, कल्पना एवढ्या आहेत की वेगळ्या वेगळ्या कसे उपक्रम राबवायचे. माझा एकच उद्देश आहे की पुढच्या वर्षी आत्ता जेवढे मी कोर्सेस करते ते करण्यामागचा एकच उद्देश आहे की ह्याच्यातनं काहीतरी उद्योग निर्मिती व्हावी आणि त्याच्यातनं महिलांना काहीतरी रोजगार उपलब्ध व्हावा आणि चार पैसे त्यांना मिळावे. कारण बघा, ज्या जॉबला जातात त्यांचं हे असतं, परंतु ज्या घरगुती महिला आहे की ज्यांना शिक्षण नाही घेता आलं किंवा फॅमिलीच्या ह्याच्यामुळे जॉब नाही करता येते, पण त्यांना काहीतरी स्वतःच असं करायचंय. म्हणजे अशा महिला येतात माझ्याकडे की ताई आम्हाला काहीतरी शिकायचंय, की आम्हाला तुमच्याकडून प्रेरणा मिळते, आम्हाला काहीतरी शिकायचंय. म्हणजे त्या महिलांसाठी की मला एक आपण म्हणतो उद्योजक कुठला व्यवसाय कसा करता येईल आणि इथे मोठ्या प्रमाणात कसं त्याचं प्रोडक्शन हाऊस म्हणतो ना आपण, त्या पद्धतीने काहीतरी गृह उद्योग मला इथे चालू करायचा आहे आणि त्याचं विक्री आणि हे ह्या महिलांच्या माध्यमातूनच केलं जाईल. तेवढ्या ह्या महिला मला सक्षम करायच्या आहेत की त्याचं मार्केटिंग असेल, त्याचं प्रोडक्शन असेल, सगळं जे काही असेल ते ह्या महिला सगळं करतील.
म्हणजे तुमचं पाठबळ कायम असणार आहे.
हो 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 नक्की नक्की. माझं पाठबळ असण्यापेक्षा मला असं वाटतं की आपण कुठली गोष्ट करत असताना एकटं नाही करू शकत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या महिलांचं पाठबळ मला मिळालं मिळालं तर मला वाटतं मी चांगलं काहीतरी करेल.
त्यांनीच तुम्हाला
आणि माझ्या प्रभागातल्या ज्या माझ्या पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांचं देखील पाठबळ मला नेहमीच लाभलेलं असतं. आणि आमचे लाडके आमदार, स्थानिक आमदार प्रतापजी सरनाईक आणि आत्ताचे परिवहन मंत्री, त्यांचं देखील खूप खूप सपोर्ट असतो. तसेच ज्येष्ठ नगरसेविका परिषदाई सरनाईक असतील किंवा युवा सेना कार्याध्यक्ष आपले पूर्वेश सरनाईक असतील, ह्यांचं देखील पाठबळ मला नेहमी प्रभागात लाभत असतं आणि त्यांच्या पाठबळामुळेच कुठेतरी मी हे उपक्रम राबवू शकते प्रभागामध्ये. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असं या ठिकाणी मोदक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण एक एक टेबलवर जाऊन मोदकाचा आस्वाद पाहणार आहोत. त्यांनी कशा प्रकारे सादरीकरण केलं आहे, कशा प्रकारे त्यांचा मोदक सजला आहे. आपण पाहू शकतो इकडे उकडीचे मोदक आहेत, त्यासोबतच गुलकंद मोदक, मावा मोदक, ड्रायफ्रूट मोदक, आंबा मोदक अशी विविध प्रकारचे मोदक या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. ताईंनी सुंदर असं या ठिकाणी सादरीकरण केलं आहे आणि आपण पाहतोय की शेफ देखील या ठिकाणी जोडले गेले आहेत. शेफच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या संपूर्ण अशा स्पर्धेचं परिश निकाल थोड्याच वेळात आपल्याला जाहीर होणार आहे. आपण पाहू शकतो विविध वयोगटातील महिलांचा सहभाग आहे, त्यासोबतच विविध प्रकारचे मोदक आहेत. सुंदर सुंदर प्रकारचे मोदक या ठिकाणी महिलांनी सादर केलेले आहेत. आपण पाहू शकतो माजी नगरसेविका आशा डोंगरे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चौदा मधील महिलांकरता मोदक स्पर्धेचं आयोजन भरवण्यात आलेलं आहे आणि आजच त्यांचा निकाल देखील लागणार आहे. आपण पाहू शकतो प्रत्येकाचं प्रेझेंटेशन, प्रत्येकाची काहीतरी खासियत आहे. आपला जो लाडका पदार्थ आहे तो म्हणजे बाप्पाचा आवडता, आपला आवडता, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच मोदक आवडतात. आता आपण पाहतोय सुंदर असं या ठिकाणी जास्वंदाच्या आकाराचे मोदक आहेत. काय सांगाल ताई, सुंदर असा मोदक प्रिपेरेशन केलंय, काय सांगाल,
म्हणजे त्याचं हे कसे बनवले असं सांगू.
कसे बनवले आहेत आणि याची खासियत काय?
हां, त्याच्या आतमध्ये त्याच्यामध्ये खोबरं, गूळ, वेलदोंडा, पुन्हा ते चा हे काजू बदाम वगैरे घातलं, सगळं मिक्स करून.
जास्वंदाच्या फुलाचा तुम्ही याला आकार दिला आहे, ही कल्पना कशी सुचली?
हां, ती असंच म्हटलं करावं एक वेळ. आम्ही कुठच्याही प्रकारचे मी मोदक बनवते घरी. आमच्याकडे गणपती असतो, मग आम्ही कुठच्याही प्रकारचे मोदक बनवतो, म्हणून मला कल्पना सुचली म्हणून हे बनवलं.
नक्कीच आपण पाहू शकतो विविध कल्पनात्मक अशा या ठिकाणी मोदकांचं आपल्याला सादरीकरण पाहायला मिळतंय. विविध प्रकारचे मोदक आहेत आणि या लाईव्हच्या माध्यमातूनच पाहतोय की तळणीचे मोदक असू द्यात किंवा ड्रायफ्रूटचे असू द्यात, तांदळाचे असू द्यात, सगळ्याच प्रकारचे मोदकांचा या ठिकाणी आस्वाद आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक जणींनी काहींनी अकरा, काहींनी एकवीस अशा विविध संख्यांमध्ये इथे मोदक तयार केलेले आहेत आणि आकर्षणाचा भाग म्हणजे या ठिकाणी बक्षीस वितरणाचा सोहळा देखील थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. आता फर्स्ट राऊंड चालू आहे, त्यानंतर सेकंड राऊंडमध्ये या ठिकाणी निकाल देखील घोषित करण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो विविध प्रकारचे या ठिकाणी मोदक आहेत, मग तळणीचे असू द्यात, ड्रायफ्रूट असू द्यात, चॉकलेटचे असू द्यात. मॅडम काय सांगाल, सुंदर असा सादरीकरण केलं आहे, कोणते तुमचे मोदक आहेत आणि काय माहिती द्याल?
माझे मोदक आहे ना, घरगुती गव्हाचं पीठ आहे आणि गूळ आहे आणि ड्रायफ्रूट घालून मी घरातलं सामानच टाकून केलेले आहे. गव्हाच्या गव्हाच्या पिठापासून केलेले आहे.
नक्कीच आपण या सादरीकरणामध्ये आपण पाहू शकतो एका चिमुकलीने देखील या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. ती देखील या ठिकाणी बसलेली पाहायला मिळते. तिच्याकडे देखील मोदक आहेत. काय सांगशील, कोणकोणते मोदक तयार केले आहेत?
हे चॉकलेटचे मोदक आहेत आणि हे नारळाचे मोदक आहेत, जे मी ना सुकं खोबरं असतं त्याच्याने बनवले आहे.
तू हे स्वतः तयार केले की आईने पण तुला मदत केली?
मी.
तू एकटीनेच केले.
हां.
तुला आवडतात का मोदक? नंबर येणार का तुझा? खात्री आहे का तुझी? काय काय याच्यामध्ये कसे कसे तयार केलेस तू?
हे खोबरं हां, आणि ते कंडेन्स मिल्क असतं त्याचं आणि डायजेस्टिव्ह बिस्किट असतं ते वापरलं आहे मी ह्याच्यात.
खोबरं. नक्कीच आपण पाहू शकतो या मोदक स्पर्धेमध्ये चिमुकल्याचे देखील सहभाग पाहायला मिळतो आणि सुंदर असे तिने चॉकलेटचे मोदक आहेत जे तयार केलेले आहेत, खोबऱ्याचे आहेत. एवढ्या लहान मुलीने देखील या ठिकाणी उत्स्फूर्त असा सहभाग घेतलेला पाहायला मिळतो आणि आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आकर्षक अशी सजावट, विविध रंगसंगती आणि बाप्पाचा लाडका मोदक सुंदर प्रकारे सजलेला पाहायला मिळतोय. आपण जर प्रत्येकाचं प्रेझेंटेशन बघितलं ते खरंच अफलातून आहे. एक ना एक व्हरायटी आहेत मोदकांमध्ये पाहायला मिळतात. पारंपरिक पदार्थ आहे आपला मोदक आणि गणेशोत्सवामध्ये विविध प्रकारचे मोदक हे बनवले जातात, तयार केले जातात आणि त्याच माध्यमातून आपण पाहतो या ठिकाणी माजी नगरसेविका आशा डोंगरे यांच्या माध्यमातून सुंदर असा मोदक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मॅडम, काय सांगाल, विविध प्रकारचे मोदक दिसतात, काय माहिती द्याल?
याच्यामध्ये शुगर फ्री मोदक बनवलेले आहेत, पान मोदक आणि हे दुधी भोपळ्याचे मोदक आणि हे पंचअमृत आपण करतो देवासाठी त्याच्यापासून केलेले आहेत आणि ना नाचणी आणि ओट्सचे मोदक केलेले आहेत.
पानाचे मोदक ही कल्पना कशी सुचली?
मुख स्वादसाठी थोडं वेगळं काहीतरी म्हणून पानाचं एक केलं आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो पानाचे मोदक असू द्यात, नाचणीचे मोदक असू द्यात, विविध प्रकारचे या ठिकाणी मोदकांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो आणि हीच खरी गंमत आहे, हीच खरी स्पर्धा आहे जी या स्पर्धेची रंगत वाढवणार आहे. आपण पाहू शकतो प्रत्येक टेबलवरती आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे मोदक आहेत ते पाहायला मिळतंय. भव्य दिव्य ही स्पर्धा आयोजित केली आहे माजी नगरसेविका आशा डोंगरे यांच्या माध्यमातून आणि प्रत्येक टेबलवर वेगवेगळ्या व्हरायटींनी भरलेले जे मोदक आहेत ते पाहायला मिळते. जसं की आता आपण पाहतोय वेगळंच चित्र पाहायला मिळते. मोदक छान असे रेडी केले आहेत, प्रेझेंटेशन त्यांचं तुम्ही पाहू शकता. मॅडम, काय सांगाल, कशा प्रकारचे प्रेझेंटेशन आहे? या ठिकाणी आपण पाहू शकतो की बाप्पा सुंदर असा विराजमान झाला आहे आणि मोदकाचा त्याला काहीतरी टच दिला आहे. सुंदर अशी अनोखी सजावट आहे. काय सांगाल मॅडम?
मी आज आपल्यासाठी म्हणजे डाएट फूड बनवलं आहे, म्हणजे डाएटिंगसाठी असतात ना, तर मी इथे शुगर फ्री मोदक बनवलेले आहे. त्याच्यामध्ये मी दुधी भोपळा आणि गाजर याचा वापर केलेला आहे. आणि कारण सर्वांना मोदक आवडतात, पण शुगर असल्या कारणास्तव खाऊ शकत नाहीत काही लोक, म्हणून मी हा मोदक बनवलेला आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो शुगर फ्री मोदक असू द्यात किंवा नाचणीचे असू द्यात, तळणीचे असू द्यात, उकडीचे असू द्यात, अशा सगळ्याच व्हरायटींनी भरलेले जे मोदक आहे ते पाहायला मिळते. आणि आता पाहतोय एक वेगळी अशी रंगतदार मोदकांची थाळी पाहायला मिळते, जिथे सुंदर असं गणपती बाप्पा मोरया हे शिंपल्यांनी, पिस्त्याच्या शिंपल्यांनी, बरोबर, पिस्त्याच्या कवट्यांनी साकारलेलं आहे. काय सांगाल, छान थाळी सजवली आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. मॅडमनी आमच्यासाठी एवढा छान कार्यक्रम अटेंड केलेला आहे आणि इथे मी पिस्ता पिस्ताचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे पिस्त्याचं शिंपल्यांचा पण वापर केला आहे की हे आपण टाकून देतो पण वेस्ट, हां तो एक प्रकार केलेला आहे. आणि हे बीटाचे आहे, बीट पण खायला खूप लोक बोलतात की नाही, लहान मुलांना पण आवडत नाही, मग तो एक वेगळा प्रकार आणि हा वेगळ्या शेपमध्ये बनवलेला आहे, रोज टाईपमध्ये, तर छा छोटी मुलं आवडीने खाऊ शकतात. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. प्रत्येक टेबलवर आपल्याला अनोख्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आहेत, जसं की आपण पाहतोय चॉकलेटचे मोदक असू द्यात किंवा ताईंनी जसे केलेत की पिस्त्याचे मोदक आणि त्यापासूनच टाकाऊपासून टिकाऊ सुंदर असं त्यांनी आकर्षक प्रेझेंटेशन देखील मांडलेलं आहे. आणि आता आपण इथे पाहतोय पारंपरिक उकडीचे मोदक, त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे आणि हे कशा प्रकारे बनवलं, हे सगळ्याचं सुंदर असं प्रेझेंटेशन या मोदकाच्या स्पर्धेमार्फत पाहायला मिळतंय. मॅडम काय सांगाल, सुंदर सादरीकरण केलंय, कसा अनुभव आहे?
खूप छान वाटतंय मला आणि thank you मला म्हणायचं आहे आशा काकीला की त्यांनी आपल्यासाठी हे कॉम्पिटिशन नियोजित केली आहे. आणि मी ह्याच्यामध्ये पारंपरिक तर केलं, सोबत मी एक मॉडर्न टच पण केलं आहे. आपले रेड वेल्वेट मोदक केलं, त्याच्यामध्ये आपण व्हाईट चॉकलेटचं स्टफिंग टाकलं आणि हे चॉकलेट मो मोदक केलं, त्याच्यामध्ये टुटी फ्रुटीचं टाकलं आणि हे आपले केसर बदाम मोदक, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्सचं हे टाकलं आणि हे शेंगदाण्याचे मोदक.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असं मन प्रसन्न करणारं आणि तुमच्याही तोंडाला पाणी सुटेल असेच या ठिकाणी मोदक आपल्याला पाहायला मिळतात. उत्तम अशी मोदक स्पर्धा जी आहे प्रभाग क्रमांक चौदा मधील महिलांकरता या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. माजी नगरसेविका आशा डोंगरे यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे आणि सुंदर असा या ठिकाणी आपण पाहू शकतो महिला वर्गाचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी आहेत मोदकांच्या, काही इनोव्हेटिव्ह केलेल्या आहेत, काही पारंपरिक पद्धतीच्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मोदक पाहायला मिळणार आहे. आता इथे अनोखा असा तिरंगा मोदक आपल्याला पाहायला मिळतोय. ताई काय सांगाल, मस्त असा मोदक तयार झालेला आहे आणि त्याला तिन्ही रंग उठून दिसत आहेत, कशी तयारी केली?
तयारी अशी म्हणजे आपल्या आताच पंधरा ऑगस्ट होऊन गेला ना, म्हणून मग ती कल्पना सुचली की आपलं तिरंगाचं आपण बनवू म्हणून. तांदळाचं ते उकडे आणि मध्ये सारण खोबऱ्याचं वाटण वगैरे भरलेलं, सारण भरलेलं आहे, गोळ खोबरं वगैरे.
नक्कीच आपण पाहू शकतो की विविध सणवारावर आधारित देखील त्यांचा हा मोदक थीम आहे आपल्याला पाहायला मिळतोय. नुकताच पंधरा ऑगस्ट झाला आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर त्यांनी सुंदर असा मोदक बाप्पासाठी तयार केला आहे. आणि ही पण पाहू शकतो की ही स्पर्धा अधिकच रंगत जाणार आहे, कारण या ठिकाणी शेफ देखील आलेले आहेत. ते प्रत्येक टेबलवर जाऊन प्रत्येक मोदकाचा आस्वाद घेत आहेत आणि त्यानुसारच बक्षीस वितरणाचा सोहळा देखील या ठिकाणी थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. आपण पाहतोय शेफच्या मार्गदर्शनाखाली उत्तम असं या ठिकाणी परीक्षण केलं जात आहे. प्रत्येक टेबलवर जाऊन प्रत्येक मोदक असू द्यात, प्रत्येकाचं प्रेझेंटेशन असू द्यात, प्रत्येकाची व्हरायटी आहे किंवा त्यामागे लागणारी जी मेहनत आहे हे सगळं जाणून घेऊनच या स्पर्धेचा निकाल देखील लाव-, थोड्याच वेळात लावण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो उत्तम असा स्फूर-, उत्स्फूर्तपणे महिला वर्गाचा प्रतिसाद आपल्याला या मोदक स्पर्धेला पाहायला मिळतोय. ठाणे लाईव्हच्या अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane live.